नमस्कार मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आपण तलाठी पदभरती संदर्भात शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर अर्ज करते वेळेस कोणती काळजी घेणे आवश्यक आहे व परीक्षेचे स्वरूप याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला आपण शैक्षणिक अर्हतेविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याद्वारे दोन हजार दहाच्या अधिसूचनेनुसार उमेदवार हा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. त्याचबरोबर संगणक अर्हता म्हणजेच M S C I T उत्तीर्ण असणेसुद्धा आवश्यक आहे. परंतु जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक असणार आहे. म्हणजेच अपेर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकणार नाहीत. त्यानंतरची माहिती आहे अर्ज करण्यासंदर्भात. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी आपल्याला एम पी एस सीप्रमाणेच आपला एक अकाउंट महापरीक्षा पोर्टलवरती ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये आपली लॉग इन I D व पासवर्ड वापरून आपल्याला संपूर्ण माहिती त्या अकाउंटमध्ये भरावायची आहे. परंतु एकाच उमेदवाराने जर दोन अकाउंट तयार करून दोन अकाउंटमार्फत जर तलाठी भरतीसाठी अर्ज केला असेल तर त्यामधला फक्त पहिलाच अर्ज मान्य करण्यात येईल व दुसरा अर्ज अवैध ठरवण्यात येईल. त्यामुळे उमेदवाराने फक्त एकच अर्ज करणे या परीक्षेसाठी आवश्यक असणार आहे. त्यानंतर तलाठी पदभरती संदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात पाहूया. मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात परीक्षा केंद्र निवडण्यासाठी आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत, परंतु जे महापरीक्षा पोर्टलमार्फत आपल्याला परीक्षा केंद्र देण्यात येईल त्याच परीक्षा केंद्रावर आपल्याला परीक्षा देणे बंधनकारक राहणार आहे. त्याचप्रमाणे उमेदवाराने एका पदासाठी फक्त एकच अर्ज करावा. जर एका उमेदवाराने एकापेक्षा अधिक अर्ज केलेले आहेत असे आढळून आले तर अशा उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाईल असे या सूचनेमध्ये सांगण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात जो अभ्यासक्रम आहे त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच प्रसारित करण्यात येईल. त्यामुळे ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करावे.